डिकसळ रेशन दुकानाची पर्याय व्यवस्था कळंबला, नागरिकांची गैरसोय. नमस्कार, सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज, तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवणारे व्यासपीठ. कळंब, जिल्हा धाराशिव येथून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. डिकसळ येथील शासकीय रेशन दुकानाची पर्याय व्यवस्था थेट कळंब येथे देण्यात आल्यामुळे डिकसळ परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ही पर्याय व्यवस्था तात्काळ रद्द करून डिकसळ येथीलच शिधापत्रिकाधारकांना गावातच धान्य मिळावे, अशी जोरदार मागणी दयावान प्रतिष्ठानचे अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य इम्रान मुल्ला, मोबीन मणियार आणि अभय गायकवाड यांनी डिकसळच्या वतीने केली आहे. डिकसळ येथील शासकीय रेशन दुकान क्रमांक दोनची पर्याय व्यवस्था कळंब येथील दुकानावर देण्यात आली असून त्यामुळे नागरिकांना लांब अंतराचा प्रवास करावा लागत आहे. विशेषतः वृद्ध, महिला आणि गरीब नागरिकांसाठी ही व्यवस्था अत्यंत गैरसोयीची ठरत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच संबंधित रेशन दुकानदाराकडे आधीच तीन पर्याय व्यवस्था असल्यामुळे डिकसळ येथील नागरिकांना वेळेवर धान्य मिळण्यात अडथळे निर्माण होत असून यामुळे लाभार्थ्यांचे आर्थिक आणि मानसिक नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर कळंब येथील पर्याय व्यवस्था तात्काळ रद्द करून डिकसळ येथील शिधापत्रिकाधारकांना डिकसळमधीलच योग्य रेशन दुकानावर पर्याय व्यवस्था देण्यात यावी, अशी मागणी कळंब तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. प्रशासनाने या विषयावर तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अशाच महत्त्वाच्या आणि जनतेच्या प्रश्नांवर आधारित बातम्यांसाठी आमच्या ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आमची पर्याय व्यवस्था आमच्या डिकसळ गावामध्ये करा. आमची सर्व ग्रामस्थांची ही ठाम मागणी आहे.
आमची पर्याय व्यवस्था आमच्या डिकसळ गावामध्ये करा.
आमच्या सर्व ग्रामस्थांची ही ठाम मागणी आहे.
आमची रेशनची समस्या खूप गंभीर आहे. कृपया यावर लवकर उपाययोजना करा.